उन्हाळ्यामध्ये असं पावसाळ्यासारखं वातावरण वाटतंय. तर तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा टॉपिक म्हणजे आज आमच्या इकडं वातावरण खूप खराब झालेलं आहे. तर तुमच्या इकडं पण खराब झालं आहे का वातावरण? नक्की मला कमेंट करून सांगा. असं पा उन्हाळ्यामध्ये असं पावसाळ्यासारखं वातावरण वाटतंय. तर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईबर करून टाका, कारण की मी असेच व्हिडिओ टाकणार आहे तुमच्यासाठी. म्हणजे माझे व्हिडिओ डेली रुटीन जी असते त्या टॉपिकवर आहेत. तर नक्की चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईबर करा. आणि आज आमच्या इकडं खूप असं वातावरण असं ढगाळ झालेलं आहे. असं काल ना खूप ऊन होतं, खूप बोरिंग बोरिंग वाटत होतं, पण थोडंसं आज असं वातावरण ढगाळ वातावरण झालं आहे, तर थोडं करमतंय. म्हणजे असं पावसाळा आल्यासारखं वाटतं नाही का, असं वातावरण वगैरे झालं तर मला खूप आवडतं असं वातावरण. आणि मला उन्हाळा बिलकुल नाही आवडत, बिलकुल नाही, कारण खूप घाम येतो, खूप असं वेगळंच वाटतं, खूप बोरिंग दिवस जातो, खूप मोठा दिवस जातो. त्याच्यामुळे मला उन्हाळा नाही आवडत. मला ना थोडंसं असं पावसाळा आणि हिवाळ्याच्या असं म्हणजे जास्त पावसाळा पण नाही आवडत आणि जास्त उन्हाळा पण नाही आवडत, त्याच्यामुळे मला असं वातावरण आवडतं. तर आजचं वातावरण खूप मस्त होतं, एकदम भारी होतं. म्हणून म्हटलं चला व्हिडिओ टाकू एक, व्हिडिओ टाकू एक. तर बघू शकता तुम्ही वातावरण कसं आहे, बघू शकता वातावरण वगैरे कसं आहे आमच्या इकडं. तर तुमच्या इकडं पण आहे का पावसाळ्यासारखं वातावरण? नक्की मला कमेंट करून सांगा, नक्की कमेंट करून सांगा वातावरण वगैरे कसं आहे तुमच्याकडं. बरं झालं एकदाच ऊन गेलं, पण दुपारचं पड पडलंच थोडंसं ऊन, दुपारचं तरी अजून जास्तच ऊन पडेल. तर मला नक्की सांगा तुम्हाला कमेंटमध्ये तुम्हाला कोणता ऋतू आवडतो, असं कोणता ऋतू जास्त तुम्हाला आवडतो. मला उन्हाळा एवढा नाही आवडत, मीडियम उन्हाळा आवडतो, म्हणून जास्त नाही आवडत मला. असं जास्त पाऊस पण नाही आवडत, मीडियम पाऊस पावसाळा आवडतो. ग्री कारण झाडं वगैरे खूप छान ग्रीन ग्रीनरी तयार होते झाडांची वगैरे, त्याच्यामुळं. तर चला मित्रांनो, बाय बाय. चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. नक्की सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला कोणता ऋतू जास्त आवडतो. बाय.